नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता आपली प्रतीक्षा संपली आहे आणि नुकताच GR आलेला आहे आणि या GR नुसार ऑक्टोबर पासून मार्च पर्यंतच्या सगळ्या पैशाचं वितरण होणार आहे. तर नेमकं हे पैसे आपल्याला कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नुकताच GR आलेला आहे आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघा. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत, म्हणजे लाभार्थ्यांना DBT पोर्टलद्वारेच अर्थसहाय्याचं वितरण करण्यासंदर्भातील हा GR आलेला आहे. आणि हा GR बघा 24 मार्च 2025 म्हणजे आताच हा GR publish झालेला आहे. आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे तर याची माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, जे की महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर जाऊया आता खाली. तर बघा मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना ह्या योजना राबवण्यात येतात. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे DBT portal मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर बघा मित्रांनो, ज्या काही केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत विविध योजना आहे ज्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत राबवल्या जातात, तर त्या योजनांचे जे काही मानधन आहे किंवा पेन्शन आहे तर ते डिसेंबर 2024 पासून DBT प्रणालीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलं जात आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, राज्यात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 असल्यामुळे यावेळी माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 चे अर्थसहाय्य लाभार्थ्यांना वितरित करता आले नाही.
आणि मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये काय झालंय की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे जे काही पैसे होते तर ते लाभार्थ्यांना वितरण करताना अडचणी आल्या होत्या, का तर निवडणुकीच्या काळामुळे आचारसंहिता लागू झालेली होती. त्यामुळे आता सदर प्रलंबित असलेले अर्थसहाय्याचे वितरण योजनेतील लाभार्थ्यांना DBT portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदर योजना करता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की अगदी ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे आता या GR नुसार आपल्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आणि यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे, कधी जमा होऊ शकतात, तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी जाऊया, आता खाली जाऊया आपण. तर बघा मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT प्रणालीद्वारे करण्यात येते. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर नोव्हेंबरचे अर्थसहाय्य DBT प्रणालीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियात उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल अगदी ऑक्टोबर नोव्हेंबर पासून ते मार्च पर्यंतचे पैसे ज्या लाभार्थ्यांचे उर्वरित बाकी होते, बऱ्याच लाभार्थ्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. परंतु अनेक लाभार्थी असे होते की त्यांचं DBT झालेलं नव्हतं, त्याचबरोबर काहींचे DBT होऊनही पैसे अडकून पडलेले होते. त्यामुळे आता त्यांच्या खात्यावर अगदी ऑक्टोबर पासून, बघा या ठिकाणी ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर आता या GR नुसार लगेच जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली नेमका किती आकडा दिलेला आहे तो एकदा बघूया आपण आणि आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होऊ शकतात ते पण मी पुढे सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल विविध योजनांचे जे काही पैशाच्या स्वरूपात जे काही वितरण आहे की SBI कडे वर्ग करण्यात आलेले पैसे, तर अशा प्रकारचे पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. आणि एकूण जर आकडा आपण जर या ठिकाणी बघितला तर आपल्याला दिसून येईल तर हा जो काही आकडा आहे 370 कोटी रुपयाचा आकडा आहे. तर अशा प्रकारची ही सगळी रक्कम ही SBI कडे वर्ग करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, यानुसार आता आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होऊ शकतात? तर बघा मित्रांनो, आजची जी काही तारीख आहे तर 24 मार्च आहे आणि मार्च एंडिंग पर्यंत बघा या ठिकाणी, म्हणजे मार्च एंडिंग पर्यंत, याचा अर्थ 31 मार्च पर्यंत सगळ्या लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा द्यायचा आहे. म्हणजे जो फंड या वर्षाचा आहे या योजनांसाठी, तर तो फंड या ठिकाणी खर्च करायचा आहे. म्हणून आता येत्या 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे 31 मार्च पर्यंत आपल्या खात्यावर अगदी ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि 4 ते 5 दिवस आपले आणि 4 ते 5 दिवसामध्ये आपल्या खात्यावर हे पैसे लगेच जमा होणार आहे. त्यामुळे होऊ शकते काहींच्या खात्यावर आता उद्यापासूनही पैसे जमा होऊ शकतात, परवापासूनही पैसे जमा होऊ शकतात आणि 31 मार्च पर्यंत सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर मार्च पर्यंतचे पैसे जमा होणार आहे, अगदी ऑक्टोबर पासून मार्च पर्यंतचे. परंतु ज्या लाभार्थ्यांना ऑलरेडी पैसे मिळालेले आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. होऊ शकते त्यांना फक्त जो काही मार्चचा हप्ता आहे तर तो मार्चचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकेल, कारण मार्च एंडिंग पर्यंत महाराष्ट्र शासनाला Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचा जो काही फंड आहे तर तो फंड पूर्णपणे लाभार्थ्यांच्या खात्यावर वितरित करायचा आहे आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाची धावपळ सुरू झालेली आहे आणि तातडीने हा GR या ठिकाणी आलेला आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता चिंता करू नका, काळजी करू नका. उरले फक्त हे 3 ते 4 दिवस आणि 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या खात्यावर पैसे जमा होईल, कारण 30 आणि 31 तारखेला परत सुट्टी आलेली आहे. म्हणून 24 ते साधारणतः 29 तारखेपर्यंत बघा या ठिकाणी 24 ते 29 तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.